सिद्धांत एम पी एस सी अकॅडमीत तुमच्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत. महाराष्ट्र लोकसेवा आयोग स्पर्धा परीक्षांचे जे अंदाजित वेळापत्रक आहे दोन हजार पंचवीसचं ते आपण पाहणार आहोत. तर बघा, परीक्षा, त्यानंतर संवर्ग, परीक्षेचे स्वरूप, जाहिरात, परीक्षेचा दिनांक, निकालाचे अंदाजित महिना आणि परीक्षेचा जे मुख्य परीक्षा आहे त्याचा परीक्षेचा दिनांक आणि निकालाचा अंदाजित जे महिना आहे ते सांगितलेलं आहे. सगळ्यात पहिले महाराष्ट्र गट ब अराजपत्रित सेवा संयुक्त पूर्व परीक्षा जे दोन हजार चोवीस, त्यामध्ये येणारे पदं इथे दिलेले आहे की जसं सहाय्यक कक्ष अधिकारी, राज्य कर निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक, दुय्यम निबंधक श्रेणी एक आणि इथं वस्तुनिष्ठ बहुपर्यायी परीक्षेचे स्वरूप जे एक आहे ते ते नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीसला जाहिरात आली होती आणि परीक्षा दिनांक जो आहे तो पाच जानेवारी त्या दिवशी झालेली नाही, ते येणाऱ्या फेब्रुवारी महिन्यामध्ये आपली जी एक्झाम आहे ते एक्झाम असेल आणि निकालाचा अंदाजित महिनासुद्धा इथे दिलेला आहे. त्यानंतर बघा, महाराष्ट्र गट ब अराजपत्रित सेवा संयुक्त मुख्य परि पूर्व परीक्षा. आता हे जी मुख्य परी पूर्व परीक्षा आहे ते जे पद आहे ते पद याप्रमाणे, तिथे पण वस्तुनिष्ठ बहुपर्यायी एक एक्झाम असणार आहे आणि जी मुख्य परीक्षा आहे ते बघा एक जून दोन हजार पंचवीस आणि त्याचा जो निकालाचा तारीख आहे तो आहे सप्टेंबरपर्यंत. त्यानंतर महाराष्ट्र गट क दोन हजार चोवीस सेवा पूर्व परीक्षा पूर्व परीक्षा आहे. बघा, त्यामध्ये उद्योग निरीक्षक, त्यानंतर दुय्यम निरीक्षक, तांत्रिक सहाय्यक, कर सहाय्यक, बेलिफ व लिपिक, बिलीफ आणि टंकलेखक, त्यानंतर सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक. इथं जे एक्झाम आहे ते वस्तुनिष्ठ एक्झाम ऑक्टोबरला त्याची जाहिरात आली होती आणि दोन फेब्रुवारीला इथे एक्झाम डेट दिलेली आहे आणि पंचवीसमध्ये हे जो निकालाचा डेट आहे तो डेट दिलेला आहे. त्यानंतर महाराष्ट्र कट गट क सेवा मुख म्हणजे संयुक्त मुख्य परीक्षा, त्याचे पण इथे पदं दिलेले आहेत. वस्तुनिष्ठ बहुपर्यायी जे एक्झाम आहे ते एक्झाम आहे आणि मुख्य परीक्षा इथे पण दिलेली आहे. ते कोणत्या तारीखला दिलेली आहे तर बघा एकोणतीस जून दोन हजार पंचवीस आणि निकालाची जी तारीख आहे ते ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत. त्यानंतरचे कोणते जे जाहिरात आहे ते जाहिरात येणार आहेत आपल्या एम पी एस सी मार्फत. तर बघा, दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर व न्याय दंडाधिकारी प्रथम वर्ग पूर्वपरीक्षा दोन हजार चोवीस. त्यानंतर संवर्ग कोणकोणता आहे किंवा यामध्ये पदं कोणकोणते आहेत तर दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर आणि न्याय दंडाधिकारी प्रथम वर्ग. जे एक्झाम आहे स्वरूप ते बघा वस्तुनिष्ठ बहुपर्यायी, जाहिरात डिसेंबर दोन हजार चोवीसला, परीक्षा दिनांक आहे तो मार्चमध्ये आणि निकाल जो आहे तो पंचवीसमध्ये म्हणजे जुलै पंचवीसमध्ये. त्यानंतर बघा, हेच याची जी मुख्य परीक्षा आहे जसं दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर आणि न्याय, त्यानंतर दंडाधिकारी प्रथम वर्ग मुख्य परीक्षा दोन हजार चोवीस, त्यानंतर दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर आणि न्याय दंडाधिकारी प्रथम वर्ग, पारंपरिक आणि वर्णनात्मक जे एक्झाम पॅटर्न असेल ते एक्झाम पॅटर्न आणि मुख्य परीक्षेचा डेट आहे तो किती आहे तर तेरा सप्टेंबर आणि जानेवारी दोन हजार पंचवीसला जो रिझल्ट आहे तो रिझल्ट येणार आहे. महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस, त्यानंतर शासनाच्या विविध विभागातील जसं गट अ आणि गट ब त्याचे जे एक्झाम आहे ते एक्झामचे स्वरूप कसे आहे तर वस्तुनिष्ठ आणि बहुपर्यायी. जाहिरात एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीसला आणि जो परीक्षेचा दिनांक आहे ते एक डिसेंबर दोन हजार चोवीस आणि मार्च दोन हजार पंचवीसला निकाल राहणार आहे. त्यानंतर कोणत्या एक्झाम आहे आपण बघू की महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित पूर्वपरीक्षा दोन हजार चोवीस, शासनाच्या विविध विभागातील गट अ गट ब, त्यानंतर वस्तुनिष्ठ बहुपर्यायी एक्झामचं जे पॅटर्न आहे ते राहणार आहे. एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीसला जाहिरात आली असेल आणि त्याचे जे एक्झाम डेट आहे इथे सांगितलेली आहे आणि येणाऱ्या निकालाचा जे डेट आहे ते इथे सांगितलेले आहे. राज्यसेवा मुख्य परीक्षा असेल, त्यानंतर एकूण पस्तीस संवर्ग म्हणजे पदं इथे आहेत. ते जे पारंपरिक आणि वर्णनात्मकरित्या जे एक्झामचं पॅटर्न आहे जे मुख्य परीक्षेला असते तशा प्रकारचं पॅटर्न राहील आणि एक्झामची जे डेट आहे आपण पाहणार आहोत इथे की मुख्य परीक्षा सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीसला राहणार आहे. यामध्ये काही थोडाफार बदल झाला तर ते सांगतीलच, म्हणजे ते शुद्धीपत्रक काढून किंवा एक जाहिरात करून त्या निकालांची तारीख आपल्याला देतेच. त्यानंतर सकाळ आणि दुपार जसं भाषा एक पेपर, भाषा पेपर दोन सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीसला सकाळी म्हणजे सामान्य अध्ययन एक, त्यानंतर दुपारी सामान्य अध्ययन दोन आणि अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीसला सकाळ आणि दुपारला असे एक्झाम राहणार आहेत. त्यानंतर महाराष्ट्र वनसेवा मुख्य परीक्षा इथे दिलेली आहे दोन हजार चोवीस. सहाय्यक इथे पदं आहेत की सहाय्यक वनसंरक्षक आणि वनक्षेत्रपाल गट ब. परीक्षेचे जे स्वरूप आहे ते मुख्य परीक्षेचे स्वरूप कसे असणार तर पारंपरिक आणि वर वर्णनात्मक आणि जे एक्झाम आहे त्या एक्झामचं जे मुख्य परीक्षेचे स्वरूप बघा, सकाळ आणि दुपारला कृषी अभियांत्रिकी, रासायनिक आणि अभियांत्रिकी, त्यानंतर स्थापत्य अभियांत्रिकी, यांत्रिकी अभियांत्रिकी हे जे एक्झाम जे पे विषय आहे ते विषय आहे. आणि एक मे म्हणजे अकरा मे दोन हजार पंचवीसला सकाळ आणि दुपारला वनस्पतीशास्त्र एक्झाम असेल किंवा पा प्राणीशास्त्र, त्यानंतर इथे सकाळ आणि दुपारला गणित आणि सांख्यिकीची आणि निकालाचा अंदाजित जो महिना आहे तो आहे ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. त्यानंतर आहे की महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी सेवा मुख्य परीक्षा, यामध्ये अशा पद्धतीचे पदं दिलेले आहेत आणि मुख्य परीक्षेचा जो मुख्य परीक्षेचा दिना दिनांक आहे तो आहे अठरा मे दोन हजार पंचवीस. हे आहे महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी सेवा मुख्य परीक्षा.
त्यानंतर पाहणार आहोत की महाराष्ट्र कृषी सेवा मुख्य परीक्षा असेल, त्यामध्ये पद बघा, कृषी अधिकारी गट अ, कृषी अधिकारी गट ब, कृषी अधिकारी गट ब कनिष्ठ. याच्यामध्ये मुख्य परीक्षा असल्यामुळे पारंपरिक आणि वर्णनात्मक. त्यानंतर मुख्य परीक्षेचा दिनांक आहे तो पण अठरा मे दोन हजार पंचवीस आणि पेपर अशा प्रकारचा आहे, जसं पेपर क्रमांक एक, पेपर क्रमांक दोन आणि ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला निकाल राहणार आहे. महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित पूर्वपरीक्षा होणार आहे जसं दोन हजार पंचवीसला. यामध्ये कोणकोणते पद आहे तर राज्यसेवा त्यामध्ये पंचवीस संवर्ग, त्यानंतर यांत्रिकी अभियांत्रिकी सेवा, विद्युत अभियांत्रिकी सेवा, स्थापत्य अभियांत्रिकी सेवा, विद्युत यांत्रिकी अभियांत्रिकी सेवा, कृषी सेवा, सहाय्यक नियंत्रक, वैधमापनशास्त्र, अन्न आणि औषध प्रशासकीय सेवा आणि वनसेवा. इथं प्रथम पेपर आहे हा म्हणजे पहिला पेपर, त्यामध्ये वस्तुनिष्ठ बहुपर्यायी जानेवारी दोन हजार पंचवीसला जाहिरात जाहिरात येणार आहे. परीक्षेचा दिनांक आहे अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस आणि निकाल जानेवारी दोन हजार सव्वीसला येईल. रा म्हणजे राज्य मुख्य परीक्षा दोन हजार पंचवीस, त्यामध्ये पंचवीस संवर्ग आहे आणि पस्तीस संवर्ग आहे आणि राज्य सेवा मुख्य परीक्षा दोन हजार पंचवीस त्यामध्ये अशा प्रकारचे जे मुख्य परीक्षा आहे त्याचे पेपर असणार आहे, जसं सामान्य अध्ययन एक, जसं निबंध, त्यानंतर भाषा पेपर एक, भाषा पेपर दोन आणि दिनांकाचे स्वतंत्रपणे जाहीर करण्यात येईल. त्यानंतर महाराष्ट्र यांत्रिकी अभियांत्रिकी सेवा मुख्य परीक्षा दोन हजार पंचवीस, ते पण दिनांक जे आहे ते जाहीर करण्यात इथं सांगितलेलं आहे. त्यानंतर महाराष्ट्र यांत्रिकी ही पण दिनांक सांगितलेली नाही, पण तुम्ही पद सांग पद जे आहे ते बघू शकता की महाराष्ट्र यांत्रिकी अभियांत्रिकी सेवा मुख्य, महाराष्ट्र विद्युत अभियांत्रिकी आणि विद्युत यांत्रिकी अभियांत्रिकी सेवा मुख्य परीक्षा आणि महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी आणि सेवा मुख्य परीक्षा दोन हजार पंचवीस. त्यानंतर बघा महाराष्ट्र कृषी सेवा मुख्य परीक्षा दोन हजार पंचवीस, जसं कृषी अधिकारी गट अ, कृषी अधिकारी गट ब, याचे जी दिनांक आहे दिनांक सांगितलेले नाही आहेत, पण जे एक्झाम आहेत ते एक्झाम कोणकोणते जाहिरात येणार आहे ते जरूर सांगितलेलं आहे इथे की जसं अन्न आणि औषध प्रशासकीय सेवा मुख्य परीक्षा दोन हजार पंचवीस, त्यानंतर सहाय्यक आयुक्त आणि अन्न तथा पदनिर्देशक अधिकारी गट अ, इथे जे पारंपरिक वर्णनात्मक परीक्षेचे स्वरूप सांगितलेले आहे. निरीक्षक वैधमापनशास्त्र मुख्य परीक्षा आणि महाराष्ट्र वनसेवा मुख्य परीक्षा दोन हजार पंचवीस, दिनांक दिलेली नाही. त्यानंतर बघा दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर न्याय दंडाधिकारी प्रथम वर्ग पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीस, दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर न्याय दंडाधिकारी प्रथम वर्ग वस्तुनिष्ठ बहुपर्यायी, त्यामध्ये ऑगस्टमध्ये जे जाहिरात आहे. त्यानंतर एक्झाम डेट बघा बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आणि जानेवारीला रिझल्ट असणार. त्याच्यानंतर हे दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर आणि न्याय दंडाधिकारी प्रथम वर्ग मुख्य परीक्षा दोन हजार पंचवीसला.
पारंपरिक पद्धतीने आणि याची जी दिनांक आहे दिनांक दिलेली नाही. त्यानंतर महाराष्ट्र गट ब अराजपत्रित सेवा संयुक्त पूर्व परीक्षा जे येणार आहे ते कधी, तर बघू शकता जुलै दोन हजार पंचवीसला आपली जाहिरात निघणार आहे. नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला जे एक्झाम होणार आहे आणि जे रिझल्ट आहे तो सव्वीसमध्ये फेब्रुवारी दोन हजार सव्वीसमध्ये रिझल्ट येणार आहे. त्यांचा महाराष्ट्र गट ब अराजपत्रित सेवा संयुक्त मुख्य परीक्षा जी आहे ते व बहुनिष्ठ वस्तुनिष्ठ बहुपर्याय दिनांक दिलेला आहे आणि दिनांक दिलेला नाही. त्यानंतर बघा महाराष्ट्र गट क सेवा संयुक्त पूर्व परीक्षा यामध्ये एवढे पदं आहेत. त्यामध्ये महाराष्ट्र गट क सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीसची जे आपला परीक्षेचा दिनांक दिलेला आहे आणि जाहिरात जाहिरात सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये ही जाहिरात येणारी आहे. कोणती तर बघा महाराष्ट्र गट क सेवा संयुक्त पूर्व परीक्षा जाहिरात जी आहे ते सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये, परीक्षेचा दिनांक आहे तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि निकालाचा अंदाजित महिना जो आहे तो मार्च दोन हजार सव्वीसमध्ये. महाराष्ट्र गट क सेवा संयुक्त मुख्य परीक्षा दोन हजार पंचवीस इथे काही पदं सांगितलेले आहेत, वस्तुनिष्ठ बहुपर्याय, त्यानंतर परीक्षेचा म्हणजे मुख्य परीक्षा परीक्षा आणि परीक्षा दिनांक आहे तो दिनांक स्वतंत्रपणे जाहीर करण्यात येईल. ते हे जे महत्त्वाचे तुमचे एक्झाम आहे ते तुम्ही नोट करून ठेवा. अंदाजित जरी महिना असला तरी मागोपुढं होऊ शकते, पण तुम्हाला अभ्यास करण्यासाठी अतिशय महत्त्वाचे हे महिने आहेत आणि जाहिरातीसुद्धा आहेत. तुम्ही त्याप्रमाणे तुमचं जे प्लॅनिंग आहे, नियोजन आहे तुम्ही करू शकता. महाराष्ट्र गट क सेवा संयुक्त मुख्य परीक्षा दोन हजार पंचवीस यामध्ये हे पदं आहेत, जसं उद्योग निरीक्षक, त्यानंतर लिपिक आणि लिपिक टंकलेखन, त्यानंतर इथं दिनांक सांगितलेला नाही. महाराष्ट्र म्हणजे सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक मुख्य परीक्षा दोन हजार पंचवीस वस्तुनिष्ठ बहुपर्यायी आणि दिनांक सांगितलेला नाही. तर बघा महाराष्ट्र मोटर वाहन निरीक्षक मुख्य परीक्षा दोन हजार पंचवीस दिनांक सांगितलेले नाहीत. इथे काही सूचना सांगितली आहे की जसं शासनाकडून संबंधित संवर्ग पदासाठी विहित वेळेत मागणीपत्र प्राप्त होईल आणि गृहीतकाच्या आधारे अंदाजित वेळापत्रक प्रस्तावित करण्यात आले आहे. म्हणजे अंदाजित आहे हे, शासनाकडून विहित वेळेत मागणीपत्र प्राप्त झाल्यास नियोजित महिन्याचे जे वेळापत्रकाप्रमाणे परीक्षा घेणे शक्य होईल आणि वेळापत्रक अंदाजित असून जाहिरातीच्या अथवा परीक्षेच्या प्रस्तावित महिना दिनांकामध्ये कोणत्याही प्रकारचा बदल होऊ शकतो आणि असा बदल झाल्यास तो आयोगाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. आणि अंदाजित वेळापत्रकाबाबतची सद्यस्थिती दर्शवणारी आणि अद्ययावत माहिती अपडेट वेळोवेळी आयोगाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. त्यानंतर संबंधित परीक्षेची जे परीक्षा योजना, त्यानंतर अभ्यासक्रम निवड पद्धत इत्यादी तपशील आयोगाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. आणि संबंधित परीक्षेमधून भरावयाचं जे पदसंख्येबाबतचं सविस्तर तपशील आहे ते सुद्धा म्हणजे अधिसूचने सूचनेद्वारे तुम्हाला उप उपलब्ध करून देण्यात येईल. वेळापत्रकातील सन दोन हजार पंचवीसमधील दिनांक निश्चित नसल्यास दिनांक म्हणजे परीक्षेचे दिनांक संबंधित परीक्षेच्या जाहिराती आणि अधिसूचनेद्वारे स्वतंत्रपणे जाहिरात देण्यात येईल. आयोगाकडून आयोजित परीक्षेच्या दिनांकास अन्य संस्थेची परीक्षा असल्यास आणि उमेदवारास कोणती परीक्षा द्यायची याबाबतचा निर्णय उमेदवाराने स्वतःच घेणे आवश्यक आहे. तशा प्रकारची ही माहिती आणि दोन हजार पंचवीसचं जे नियोजन आहे एक्झामबाबतचं ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर तुम्हाला माझा व्हिडिओ किती महत्त्वाचा वाटला की नाही हे मला जरूर कमेंट्स करून सांगा. त्यासोबतच लाईक करा व्हिडिओला आणि सबस्क्राईबसुद्धा करा, जेणेकरून ज्या महत्त्वाच्या जाहिराती ते मी तुमच्यासोबत तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. धन्यवाद.